शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केवळ 8 तासांत खून आणि जबरी चोरी प्रकरणी 4 आरोपींना जेरबंद केले. या प्रकरणात 2 आरोपींसह 2 विधी संघर्षग्रस्त बालकांचा समावेश असून त्यांनी एका तरुणाची हत्या करून पलायनासाठी मोटारसायकल चोरी केली होती. दिनांक 13 मार्च रोजी संध्याकाळी सुमित सुनील देवरे वय 20 राहणार अंबड नाशिक याच्यावर जुना वाद उकरून धारदार शस्त्राने वार करण्यात आले. आरोपींमध्ये अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे व त्यांच्या 2 साथीदारांचा समावेश होता. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात विविध कलमांनुसार गुन्हा नोंदविण्यात आला. गुन्ह्याचा तपास करताना आरोपी घटनास्थळावरून पसार झाले होते. मात्र पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने अहोरात्र प्रयत्न करून आरोपींचा माग काढला. मुंबई आग्रा हायवेवरील राणेनगर येथे चारही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत, पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार उमाकांत टिळेकर, राहुल जगताप, मयूर पवार, तुषार मते, स्वप्नील जुंद्रे, सागर जाधव, प्रवीण राठोड, अनिल गाढवे, सचिन करंजे, समाधान शिदी, संदीप भुरे, दीपक निकम, योगेश सिरसाट, आजीनाथ बारगजे, विष्णू जाधव, गणेश कोठुळे, संदीप डावरे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पवार आणि त्यांच्या टीमने ही मोहीम यशस्वी केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पवार करीत आहे.
अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी जुवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण बैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुने भांडण जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.
Team news today, Nashik.